आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 8 मध्ये जे आता प्रचार बैठक, कॉर्नर बैठक संपलेली आहे, त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 8 व 9 मध्ये P7 News Marathi आपण आलेलो आहोत. संध्या ज्ञानेश्वर मेंडके यांचे वडील ज्ञानेश्वर मेंडके हे माजी नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्यांचा वारसा आहे नगरपालिकेमध्ये. त्यांनी आता यंग त्यांची कन्या त्यांच्यामार्फत नगराध्यक्षपदासाठी चालवलेला आहे. नाना, आपण काय म्हणाल? प्रभाग क्रमांक 8 व 9 ची आज कॉर्नर बैठक संपलेली आहे, तर काय नवीन आपण जनतेला सांगाल?
जुनं पाहिल्यानंतर तुम्हाला कुठं काही विकास दिसत असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण इथल्या जनतेला कसल्याही प्रकारचा विकास दिसला नाही म्हणून त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीत नवीन चेहरे समोर आणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्यांना निवडून देण्याचा एक संकल्प केलेला आहे. आणि त्याच प्रकारे नगराध्यक्षपदाची उमेदवार जी आहे संध्या मेंडके, ही देखील नवीन विजन घेऊन या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. आपण पाहतो, अनेक वर्ष करोडो रुपयाचं बजेट आलं, रस्त्यासाठी आलं, पाणी योजनेसाठी आलं, पण त्याचही या वार्डांमध्ये 8 ते 10 दिवसाला पाणी पुरवठा होतो.